सारणी ते पिंपळगाव फाटा रोडवर ट्रकमधून एक लाख पस्तीस हजार रुपयाच्या कांद्याचे बियाणे चोरी केल्याची घटना दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साडेसहा वाजता घडली आहे. म्हणून दिनांक पंधरा एप्रिल रोजी पाच वाजून चाळीस मिनिटांनी केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती अशी माहिती केज पोलिसांच्या वतीने माध्यमांना आज दिली आहे. केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या सारणी ते पिंपळगाव फाटा या दरम्यान अज्ञात आरोपीने फिर्यादीच्या ट्रकमधील एलोस कंपनीच्या कांद्याचे बियाचे सहा बॉक्स अज्ञात चोरट्यांनी चोरून घेऊन गेले आहे. यामध्ये प्रत्येक बॉक्समध्ये अर्धा किलोचे तीस पुडे कि किलोप्रमाणे पंधराशे रुपयेप्रमाणे एकूण सहा बॉक्समधील नव्वद किलो कांद्याचे बियाण्याची किंमत एक लाख पस्तीस हजार रुपयाचा कांद्याचे बियाणे हे अज्ञात चोरट्यांनी चोरी करून फरार झाले आहेत. म्हणून या प्रकरणी फिर्यादी महेश अंगद कराड, वय सव्वीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड याच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये केज पोलीस ठाण्यामध्ये कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सारंग हे करत आहेत.
मांजरसुंब्याचा असा रोडचा व्हिडिओ मला भेटतच नव्हता आणि आलं की आपलं निघलं.
हेच व्हिज्युअल कधी वापरायला जमतेत.
मांजरसुंब्याचा असा रोडचा व्हिडिओ मला भेटतच नव्हता आणि आलं की आपलं निघलं.
हेच व्हिज्युअल कधी वापरायला जमतेत.
मांजरसुंब्याचा असा रोडचा व्हिडिओ मला भेटतच नव्हता आणि आलं की आपलं निघलं.
हेच व्हिज्युअल कधी वापरायला जमतेत.